पुण्यामध्ये काल रात्री पॉर्श पॅनामेरा या स्पोर्ट्स कारनं एका दुचाकीला धडक दिली. यामध्ये 2 IT अभियंत्यांचा जागीच मृत्यू झाला.
माझगाव सर्कल येथे 15 वर्षाच्या अल्पवयीन दुचाकीस्वारानं दिलेल्या धडकेनं एका 32 वर्षाच्या तरुणाचा मृत्यू झालाय. माझगाव सर्कल येथे सकाळी 7च्या सुमारास हा अपघात झाला.
शहरातील दाटीवाटीच्या महाल परिसरामध्ये झेंडा चौकाजवळ कार चालक तरुणानं तिघांना उडवलं. गंभीर बाब म्हणजे कार चालक आणि गाडीत बसलेले त्याचे इतर 2 सहकारी मद्यधुंद अवस्थेत होते. तसंच गाडीमध्ये दारूच्या बाटल्याही सापडलेल्या आहेत. कार चालकांना आई वडील त्यांच्यासह अवघ्या 3 महिन्यांच्या चिमुकल्याला सुद्धा उडवलं असून त्या बाळाची प्रकृती गंभीर आहे.
महत्वाची बातमी, अमरावतीमध्ये भरधाव कारच्या धडकेमध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे. अपघाताला 23 दिवस उलटूनही आरोपी फरारच आहे. अमरावतीच्या गाडगेनगर भागामधील संमती कॉलनीमधली ही घटना आहे.